नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एक क्लिनिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. आपली ही चहाची गाळणी न जाळता व न काळी पडता आपण कशी चकाचक अशी स्वच्छ करायची ते दाखवणार आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये ही आपली गाळण छानपैकी अशी स्वच्छ होते. पहा, मी स्वच्छ केल्यानंतर दाखवले आहे कडेचे, तर पहा किती छान अशी चककलेली आहे व आपली जी जाळी आहे तीही अगदी मोकळी झालेली आहे. चला तर मग कशी करायची ते पाहूया. इथे मी भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे व त्यामध्ये एक चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व टाकलेलं आहे. आता हे सध्या कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये अवेलेबल असतं. तर पाणी गरम व्हायला लागलं की त्यामध्ये ही गाळण टाकून घ्यावी व त्यामध्ये एक लिंबू पिळून घ्यावे. लिंबू घा जर तुमच्याकडे सायट्रिक ॲसिड नसेल तर अशा प्रकारे तुम्ही एक लिंबूही पिळून घेऊ शकता किंवा हे दोन्हीही वापरू शकता. खूप छान असे निघते व आपले चिकट डाग निघण्यास मदत होते. तर हे आता आपण गाळण छानपैकी असे त्यामध्ये उकळण्यासाठी ठेवणार आहे. जेवढे आपण जास्त त्या पाण्यामध्ये उकळू तेवढे आपली त्याची घाण जा निघण्यास मदत होते. पहा, मी अशा प्रकारे एक लिंबू पिळून त्याचे सालही त्यामध्येच टाकलेले आहे. आता हे छानपैकी असे उकळण्यासाठी ठेवावे. गरम पाण्यामध्ये उकळले म्हणजे जी चिकट झालेली जाळी असते ते मोकळी होण्यास मदत होते. व एक चमचा मी इथे सोडा टाकलेला आहे. इथे माझ्याकडून एक चुकी झाली आहे, तुम्ही थोडे मोठे भांडं घ्या. माझ्याकडून बारीक भांडं झालेलं आहे त्यामुळे थोडासा सोडा रिॲक्ट होऊन वर आलेला आहे. तर मोठं भांडं घेतल्यामुळे रिॲक्ट होऊन बाहेर येणार नाही. तर सोडा व लिंबू हे मिश्रण टाकून छानपैकी आता दणदणून अशी उकळी आणून द्यायची. अजून एक मी बारीक चमचा थोडेसं थोडं थोडं करून सोडा टाकलेला आहे, कारण मगाचा माझा बाहेर सांडलेला होता पातेल्यातून, त्यामुळे अशा प्रकारे त्या छानपैकी आता याला मी चांगलं उकळून घेणार आहे. पहा, अशा प्रकारे उकळून घेतलं व नंतर कडचं पहा जाळी घाण जी आहे ती ढिल्ली होण्यास मदत होते. आता चांगली स्वच्छ अशी ताराची घासणी घेऊन किंवा ब्रशनेही घासू शकता. थोडासा साबण लावून छानपैकी अशी घासून घ्यावी. त्या जे लिंबू आपण साल टाकलेली आहे ती याला चोळून घ्यावी, म्हणजे त्यातील सर्व लिंबाचा अंश यामध्ये येईल व छानपैकी अशी निघून जाईल. पहा आता किती घाण दिसत आहे व धुल्यानंतर तुम्हाला तर दाखवणारच आहे किती छान अशी निघते. आठवड्यातून एकदा जर तुम्ही अशी आपली चहाची गाळण धुली तर तुम्हाला गॅसवरती ती जाळत बसण्याचीही गरज नाही व ती काळीही पडणार नाही, अगदी चकाचक अशी राहील व त्याचे होलही खूप छान अशी मोकळी राहतील व काळीही दिसणार नाही. जर तुमच्यामध्ये ब्लॅक टी किंवा कोरा चहा करत असाल तर ती काळी तर होणारच. व अशा प्रकारे पहा चमच्याच्या साहाय्याने कडेची जी घाण आहे ती काढून घ्यावी. आपण उकळ पाणी उकळल्यामुळे छानपैकी अशी त्याची कडाची घाण निघून जाते. पहा, मी थोडे फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलेले आहे कारण व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मी सर्व घाण काढून घेणार आहे. बहा पहा किती स्वच्छ अशी निघालेली आहे. व हे पाणी आता तुम्ही आपण फेकून न देता ते आपण क्लिनिंगसाठी वापरू शकता. मी तरी किचन पुसण्यासाठी म्हणा किंवा भांडी बेसनमध्ये म्हटलं तरी टाकते, खूप छान असे राहते व वासही येत नाही. धुल्यानंतर पहा आपली गाळण किती छान अशी मोकळी झालेली आहे. आठवड्यातून एकदा अशा प्रकारे गाळण स्वच्छ करून घ्या, म्हणजे तुमची गाळण कधीही खराब होणार नाही. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा व तुम्हाला यापुढे माझा कोणता क्लिनिंगचा व्हिडिओ पाहायचा आहे तेही मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा धुल्यानंतर किती छान अशी गाळणी निघालेली आहे. चला तर भेटू मग अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.